आजपर्यंत कोणता मराठा समाजातला माणूस म्हणला की कालीचरन महाराज बाईसारखी साडी घालून बाईसारखा टिळा लावून हिंडतो, असं कोणी म्हणालं का? तर म्हणत नाही आणि म्हणणार नाही, कारण हिंदुत्व आमचं प्राण आहे. पण जर तुम्ही जरांगे पाटलांविषयी अपशब्द काढत असाल तर याची शिक्षा 100% तुम्हाला भेटणार आणि त्यांच्या पाठीमागं असलेल्या कमळीच्या दलालांना 100% शिक्षा भेटणार. या निवडणुकीत त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठा समाजातील तरुणांनी, माया माऊलींनी अजिबात शांत बसायचं नाही. माझ्या सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, काल परवा एक गोष्ट घडली आणि त्या गोष्टीची खंत इतकी भयानक आहे का ज्याचं नाव ती. तर गोष्ट अशी घडली की कोणीतरी एक महाराज आहेत, कालीचरन महाराज, हिंदुत्वाचं काम करतात, आम्हाला त्यांचा अभिमान आहे. पण जर तुम्ही हिंदुत्वाचं काम करताना जर आमच्या जरांगे पाटलांविषयी जर काही बोलत असले तर त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. हिंदुत्व आणि मराठा समाज हे एक आहे. मराठा समाज हा देवधर्म मानणार आहे, पंढरीच्या वारीत जाणार आहे, पंढरीच्या वारकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार आहे. हा तोच मराठा समाज आहे जो छत्रपती शिवरायांच्या काळापासून हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा हाच तो मराठा समाज. तर भावानो बहिणीनो, कालीचरण महाराजांनी जे वाक्य बोललं ते वाक्य इतकं भयानक आहे की प्रत्येक मराठ्यांच्या काळजाला लागलेलं आहे. आणि कालीचरण महाराजांच्या पाठीमागं बोलविता धनी कोण आहे हे शोधणं जास्त गरजेचं आहे. मराठा समाजाने स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या लेकराबाळासाठी, गरिबीत दिवस सडलेल्या मराठा समाजाने आपल्या हक्काचं आरक्षण मागणं हे जर हिंदुत्व तोडणं असेल तर मग कालीचरण महाराजांनी थोडं जिभेला आराम द्यावा. मी आज स्पष्ट शब्दात बोलतो, कालीचरण महाराजांबद्दल आम्हाला आदर आहे, पण तो आदर कायम असाच राहावा असं जर त्यांना वाटत असलं तर मराठा समाजाबद्दल वाईट शब्द तोंडातून काढू नका. आजपर्यंत एवढे मोर्चे निघाले, काय म्हणाले महाराज कालीचरण महाराज, काय म्हणाले? म्हणजे आपण महाराज आहोत हे बोलण्याची सुद्धा काय पद्धत आहे. मराठे मुंबईत गेली, लाखांचा मोर्चा, आणि मराठे हाकतील कुठं आणि खातील काय याचा मला विचार आला असं महाराज म्हणतात. म्हणजे इतक्या खालच्या पातळीला जाऊन जर महाराज मराठ्यांविषयी गरळ ओकत असले तर अशा महाराजांचा मी जाहीर निषेध करतो. जरांगे पाटील म्हणजे आम्हाला छत्रपती शिवरायानंतर सापडलेलं एक अनमोल असा हिरा आहे, अनमोल असं रत्न आहे आणि ते रत्न आम्हाला गमवायचं नाही. आणि त्याच आमच्या रत्नाबद्दल, आमच्या दैवताबद्दल जर तुम्ही खालच्या पातळीत बोलत असले ना तर तुमची गय केली जाणार नाही, ध्यानात राहून द्या. कपाळावरती गंध लावायचा, अजून लावा एक दोन, पाठीमागून लावा इथं डोक्याला, आम्हाला काहीच अडचण नाही. पण जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलताना जिभेला थोडा आराम द्या आणि शब्द जपून वापरा, कारण जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलल्यामुळं जर मराठ्यांचं हे आग्यामोळ काय करू शकतं हे ध्यानात घ्या. आता राहिला विषय कालीचरण महाराजांच्या पाठीमागं कोणी आणि कालीचरण महाराज यांनी राजकारणात पडू नये. आपण महाराज आहोत, आपण देवदेव करावा, आपण कीर्तन करावं, पण राजकारणात पडू नये. हिंदुत्व आमचं प्राण आहे, हिंदुत्वाबद्दल आम्ही पण जगतो, आम्हाला त्याच्याबद्दल आस्था आहे. पण जर तुम्ही राजकारणामुळं मराठ्यांबद्दल वाईट बोलत असले ना तर याची शिक्षा तुम्हाला भेटणार, ध्यानात राहून द्या. आम्ही म्हणालो का आजपर्यंत? भावांनो बहिणींनो, आजपर्यंत कोणता मराठा समाजातला माणूस म्हणला की कालीचरण महाराज बाईसारखी साडी घालून बाईसारखा टिळा लावून हिंडतो असं कोणी म्हणालं का? तर म्हणत नाही आणि म्हणणार नाही, कारण हिंदुत्व आमचं प्राण आहे. पण जर तुम्ही जरांगे पाटलांविषयी अपशब्द काढत असाल तर याची शिक्षा 100% तुम्हाला भेटणार आणि त्यांच्या पाठीमागं असलेल्या कमळीच्या दलालांना 100% शिक्षा भेटणार. या निवडणुकीत त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठा समाजातील तरुणांनी, माया माऊलींनी अजिबात शांत बसायचं नाही. कालीचरण महाराजांना पुढं घालून देता आणि मराठ्यांचा अपमान करून घेता. ज्या शिंदेच्या सभेत कोण येते, शिंदे का कोण येतो आमदारकीला उभा राहिलेले शिरसाट, संजय शिरसाट यांच्या सभेत हा कालीचरण महाराज बरळतो, तरीही तिथं बसलेले जे मराठा समाजाचे लोक आहेत, जे लालचाटे आहेत, ते शांत कसं काय बसू शकतात याचं मला नवल वाटतं.
एक गोष्ट ध्यानात घ्या, ह्या त्यांच्या शब्दामुळं नक्कीच 101% त्यांच्या मतदानात 100% फरक पडणार. एकतर मराठा समाज आंतरवालीतला लाठीचार्ज विसरला नाही, त्याच्यात जर तुम्ही जरांगे पाटलांना राक्षस म्हणत असले, हिंदुत्व तोडणारा राक्षस म्हणत असले, तुम्हाला का हो kalicharan maharaj, तुम्हाला मजारीवरती जाणारे जरांगे पाटील दिसले, पण पाकिस्तानची बिर्याणी खाणारे मोदी साहेब दिसले नाही का? हां, डोक्यात गोल टोपी घालून हिंडणारे फडणवीस साहेब दिसले नाही का? किती फोटो दाखवू तुम्हाला मी? हे तुम्हाला चालतात. फक्त तुम्हाला जरांगे पाटील म्हणजे मराठ्यांनी काही केलं की तुम्हाला अडचण होती. <clears throat> स्वतःच्या लेकराबाळाचा हक्क मागणं <clears throat> हे जर गुन्हा आहे का? हा गुन्हा आहे का? गरिबीत दिवस काढतोय मराठा समाज आणि तुम्ही त्याच मराठा समाजाबद्दल वाईट शब्द वापरता. तुमच्याकडे येणारा जो तुमचा भाविक आहे याच्यात 75% मराठा समाज आहे आणि तुम्ही त्यांच्या दैवताला, त्यांच्या नेतृत्वाला जर तुम्ही <coughs> राक्षस म्हणत असले तर तुमचा निषेध का करू नये? तुम्ही असं बरळणं 100% सोडून द्या, कारण भविष्यात आरक्षण तर घेणारच आहे, ओबीसीतूनच घेणार आहे. पण तुमच्या पाठीमागं असलेली लोक बघा, तुम्ही तुमचं स्टेटमेंट झाल्यानंतर त्याच संजय शिरसाटांचं स्टेटमेंट आलं की कालीचरण महाराजांच्या सभेचा आणि माझा काहीही संबंध नाही. काढला ना पळ, पडले ना एकटे. हीच भाजपची नीती, फक्त पुढं घालून द्यायचं, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वार करायचा, ही त्यांची नीती आहे. आणि ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हे पळून जातात. बाबरी मशीद पाडली त्यावेळेस सुद्धा फक्त बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक उभे राहिले होते, त्यावेळेस सुद्धा भाजपचे चाटे पळून गेले होते. ही गोष्ट तुम्हाला का ध्यानात येत नाही? तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ असो, आम्हाला त्या राजकारणाशी काही देणं घेणं नाही आहे. आम्हाला फक्त आमचा समाज, आमची जात, आमची माती, आमचा माणसं, आमची शेती, बस. आम्हाला आमच्या लेकराबाळांचं भविष्य दिसतं जरांगे पाटलांमध्ये. जो माणूस काल परवा भावूक होऊन म्हणाला की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, त्यावेळेस तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आणि मग तुम्हाला लाज वाटत नाही का जरांगे पाटलांबद्दल असं बोलायला? राक्षस. तुम्ही कोण आहे मग? इथून पुढं कुणीही असो, जरांगे पाटलां यांच्याबद्दल बोलताना विचारपूर्वक बोला, याचे परिणाम भोगावे लागतील, ध्यानात राहून द्या.
तरीही एवढंच तुमचं स्टेटमेंट येऊन सुद्धा जरांगे पाटील जर शांततेत उत्तर देत असले ना, तर याचा अर्थ असा आहे का तुमच्या स्टेटमेंटला तुम्हाला आम्ही किंमत देत नाही. तुम्ही काय करू शकता हे आम्हाला माहिती. तुम्ही फक्त आता भाजपला पाडायचं काम करू राहिली, जी भाजप आधीच रसातळाला गेलेली आहे फडणवीस साहेबांच्या कार्यकर्तृत्वामुळं. मराठ्यांना आरक्षण न देणे, आमचा भाजपला विरोध नाही. मराठा समाजातल्या तुम्ही प्रत्येक माणसाला विचारा, आमचा भाजपला विरोध नाही. आमचा विरोध फक्त फडणवीस साहेबांना आहे, ज्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही. आमचा विरोध sharad pawar साहेबांना आहे, ज्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही. ध्यानात राहून द्या. पण वायफळ गप्पा करून जरांगे पाटलांबद्दल अपशब्द काढायचा नाही, हे तुम्हाला गॅरंटेड सांगतो बस. आणि आता व्हिडिओला कमेंट करताना नीट कमेंट करा, नाही तर प्रत्येक कमेंटला उत्तरास जशास तसं उत्तर देण्यात येईल. बरोबर आहे का भावांनो बहिणींनो? मी जे बोललो हे जर तुम्हाला पटत असलं ना तरच व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.